रायगडच्या अलिबाग तालुक्यातील उमटे धरण क्षेत्रातील अनेक गावे, आदिवासी वाड्या वर्षानुवर्ष स्वच्छ मुबलक पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत. पाणी हे जीवन आहे, मात्र याच घोटभर पाण्यासाठी येथील 47 गावे आणि 33 आदिवासी वाड्या जीवाच्या आकांताने पाणी पाणी करीत आहेत. इथल्या मायमाऊली आया बहिणी यांचा पाण्यासाठी सुरू असलेला आक्रोश, आकांत प्रशासनाला ऐकू येत नाही, हेच मोठं दुर्दैव आहे. धरण उशाला आणि कोरड घशाला असं म्हणण्याची नामुष्की उमटे धरण क्षेत्रातील नागरिकांवर ओढवले. अनेक पिढ्या संपल्या, पण पाण्याचा वनवास काही संपता संपत नाही, अशी परिस्थिती जलजीवन मिशन योजना राबविण्यात रायगड जिल्हा परिषद प्रशासन सपशेल नापास झाल्याचा आरोप होतोय. आता पुन्हा एकदा 1 मे महाराष्ट्र दिनी गाळ उपसण्याचे काम करून पिण्याचा पाण्याचा साठा वाढविण्यासाठी प्रशासनाने पुढाकार घ्यावा अशी मागणी जोर धरते.
कसं आहे, उमटे धरणाच्या गाळाचा प्रश्न जवळजवळ आम्ही मागच्या 8 ते 10 वर्षापासून सुरू होता. गेल्या वर्षी उमटे धरणाच्या गाळाच्या प्रश्नाला खरी दाद सन्माननीय प्रशांत नाईक, माजी नगराध्यक्ष अलिबाग, त्यानंतर चित्रलेखा पाटील, त्यानंतर छोटम शेठ, त्यानंतर सुरेंद्र म्हात्रे असतील, त्यानंतर ॲडव्होकेट प्रवीणदादा ठाकूर असतील, ॲडव्होकेट मानसी म्हात्रे असतील, ॲडव्होकेट सुहास कारोळकर असतील, इथले सामाजिक क्षेत्रात काम करणारे अनेक सेवाभावी संस्था आहेत, यांच्या पुढाकार घेऊन गेल्या वर्षी आम्ही मे महिन्यात गाळ काढायचा प्रश्नाला सुरुवात केली. जवळजवळ 17 मे ते जवळजवळ 9 जूनपर्यंत गाळ काढायचा सुरुवात केली होती. इथल्या अनेक गावांनी, इथल्या अनेक महिलांनी धरणावर भेटी दिल्या होत्या. गाळ काढायचा जो प्रश्न होता त्याला खऱ्या अर्थाने एक न्याय देण्याचं काम झालं होतं. परंतु हे गेंड्याचे कातडीचे जे अधिकारी आहेत ते याकडं मागच्या 17 मेपासून ते 9 जूनपर्यंत हे अधिकारी फिरकलेच नाहीत. आजही धरणाच्या गाळाचा प्रश्न जो आहे तो तसाच प्रलंबित आहे. ज्यांच्याकडे जबाबदारी आहे ते जलजीवन प्राधिकरण जो विभाग आहे माणगावचा, त्याच्याकडे धरणाची मालकी आहे. त्या धरणाच्या मालकीची ज्यांच्याकडे आहे जे प्राधिकरण विभाग माणगाव, त्याचा अधिकारी आज जवळजवळ 15 वर्षे तर फिरकलाच नाही. ही जी माझ्या मागची जॅकवेल पाहताय ती जॅकवेल जवळजवळ 15 ते 16 वर्षापूर्वीची तुटलेली जॅकवेल आहे. तिथे पाणी सोडणारे जे कर्मचारी आहेत ते जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं धरणाचं पाणी किती सोडायचं, किती प्रमाणात सोडायचं ह्याचं कंट्रोलिंग आजपर्यंत इथं राहिलेलं नाही. आपण पाहू शकता धरणाचा परिसर खूप मोठा आहे. ही जी झाडं आहेत वरती डोंगरावर ही झाडं आहेत, ही पाण्याची वॉटर बँक आहे. खालचा धरणातला गाळ काढला की पाणी येणार आहे. गेल्या वर्षी 6 फुटावर पाणी लागलं होतं. परंतु हे जे अधिकारी आहेत हे अधिकारी गेंड्याच्या कातडीचे आहेत, त्याच्यामुळं हे अधिकारी इकडं फिरकत नाहीत. मी जाहीर आवाहन करतो की महेंद्र शेठ दळवींनी गेल्या वर्षी जवळजवळ 100 कोटींच्या वरती निधी मंजूर करून आणला होता. त्यानंतर अजित पवारांच्या सोबतसुद्धा मीटिंग झाली होती धरणाच्या याच्यावर. मी सन्माननीय महेंद्र शेठ दळवींनासुद्धा आवाहन करतो, सन्माननीय तटकरे साहेबांना सुद्धा आवाहन करतो, आदिती तटकरेंना आवाहन करतो की ह्या येत्या 1 मेला सगळा गाजावाजा घेऊन सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन धरणावर, उमटे धरणावर नारळ फोडाचा कार्यक्रम ठेवा. सगळी व्यवस्था आम्ही उमटे धरण संघर्ष समिती करतो. कारण विषय असा आहे, धरणाचा विषय हा कोणाच्या वैयक्तिक राजकीय हा विषय नाही आहे, हा सामाजिक प्रश्न आहे. पाण्यासारख्या प्रश्नावर जर तुम्ही बोलत नसाल तर मग अजून प्रश्न राहिलाय कुठे? जिल्हा परिषद रायगड रायगड जिल्हा परिषद ही पाण्याच्या बाबतीत बदनाम झालेली जिल्हा परिषद आहे. जलजीवन मिशन योजना राबवण्यात रायगड जिल्हा परिषद नापास झालेली आहे. हा तोच रायगड जिल्हा आहे ज्या रायगड जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची राजधानी स्थापन केली. हा तोच रायगड जिल्हा आहे ज्या रायगड जिल्ह्याच्या महाडच्या चवदार तळ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्यासाठीचं चवदार तळ्याचं आंदोलन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय सांगतात, हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्कांसाठी आहे. आणि आपले आजच्या रायगड जिल्ह्यातील राजकारणी का त्याच्या पलीकडं जाऊन उलट सगळं करतायत. छत्रपती शिवाजी महाराजांचं रयतेविषयी असलेलं प्रेम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पाण्याविषयी असलेलं आंदोलनाचा जो पावित्र्य आहे, हे सगळे गुण रायगड जिल्ह्यातल्या राजकीय नेत्यांनी घ्यायला पाहिजेत. ते गुण घेतले, ते गुण न घेतात ते त्याच्या विरुद्ध वापरतात. जर हे गुण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाण्याचे विचार, पाण्यासाठीचा संघर्ष जर आत्मसात केला असता तर आमच्यासारख्या वकील पदवीधर लोकांना या धरणाच्या गाळात पत्रकारांना सोबत इथं घेऊन ह्या प्रश्नावर वेळ उतरायची गरजच नसती पडली. स्वातंत्र्याची 75वी उलटूनही आज जर पाण्याचा प्रश्न तसाच राहत असेल तर ही मोठी शोकांतिका आहे. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, एकीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने महाडला जाऊन चवदार तळ्यावर भाषणं ठोकायची. अरे मग तुम्ही करताय काय? पाण्यासारख्या विषयावर जर तुम्ही प्रश्न सोडवत नसाल तर तुम्ही राजकीय नेते, तुम्ही अधिकारी फेल आहात, नापास आहात. पाण्यासारख्या प्रश्नावर जर लोकांना संघर्ष करावा लागतोय तर ही मोठी शोकांतिका आहे.